दृष्टिकोनातून मी तिथे महापालिकेकडे पाठपुरावा केलाय. शासनाच्या माध्यमातून योग्य पद्धतीची मदत याला मिळाली पाहिजे आणि हे शहर देखणं, सुंदर, लोकांना राहण्याजोगं राहिलं पाहिजे, याच्याकडे माझा कटाक्ष असणार आहे. गावं असतील तर गावांच्या दृष्टिकोनातून नैनासारखं शहर उभं राहणार असेल तर त्याच्यामध्ये गावांचा हक्क डावलून गावांच्यावरती कुऱ्हाड टाकून तो विकास होता कामा नये, या बाबतीत दक्ष असण्याची आवश्यकता.
भाजपचे आमदार Prashant Thakur सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
चौथ्यांदा पनवेलकरांनी तुम्हाला विजयी केलेला आहे. पनवेलवासियांच्या कोणत्या अपेक्षा घेऊन आज तुम्ही अधिवेशनात दाखल झालेला?
पनवेल परिसर हा म्हणजे मतदारसंघ म्हणून आणि पनवेल तालुका एकंदरीतरित्या खूप मोठ्या प्रमाणात विकसित होतोय. त्यामुळे या पनवेल तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जागरूकपणानं सरकारनं तिथल्या यंत्रणा राबवल्या पाहिजेत. लोकसंख्या वाढलेली आहे, या वाढणाऱ्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून पाण्याचा प्रश्न असेल, तिथल्या नियोजनाचा प्रश्न असेल, महापालिकेचा असेल किंवा शेजारचं क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये लोकांना सर्व पद्धतीच्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून जे नियोजन आहे ते चांगलं राहिलं पाहिजे, त्याची अंमलबजावणी वेगानं झाली पाहिजे. प्रदूषणाच्या बाबतीमध्ये काही अंशी त्रास आहे औद्योगिक वसाहतीमधला, ते प्रदूषण कमी झालं पाहिजे याच्यावरही दक्ष राहणं आवश्यक आहे. आणि याच बरोबरीनं गावं असतील तर गावांच्या दृष्टिकोनातून नैनासारखं शहर उभं राहणार असेल तर त्याच्यामध्ये गावांचा हक्क डावलून गावांच्यावरती कुऱ्हाड टाकून तो विकास होता कामा नये, या बाबतीत दक्ष असण्याची आवश्यकता आहे. शहरी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अलीकडच्या काळामध्ये महापालिका झाल्यामुळे हातगाड्या, बाजार वेगवेगळ्यांचे अतिक्रमण होत चाललेले आहेत. हे महापालिका नवीन झाल्याचं लक्षण आहे, पण हे वेळच्या वेळी ठेचलं पाहिजे. या
मागच्या पंधरा वर्षात तुमच्या माध्यमातून पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेली आहेत. पुढच्या पाच वर्षांसाठी Panvel Vidhan sabha मतदारसंघासाठी तुमचं काय विजन असणार?
महापालिका म्हणून पनवेलचा जो परिसर आहे त्या सगळ्या प्रत्येक शहरामध्ये एक छोट्या स्वरूपाचं क्रीडा संकुल असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये लोकांना कमीत कमी दरामध्ये तिथे आपल्याला व्यायाम, खेळ हे एन्जॉय करता आलं पाहिजे. सगळे शहरांमधले रस्ते जास्तीत जास्त कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजेत. सर्व पद्धतीच्या सोयीसुविधा, मग आबालवृद्ध म्हणतो आपण ज्यावेळेला, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाच्या सोयीसुविधा ह्या झाल्या पाहिजेत. यासाठी महापालिकेमार्फत पाठपुरावा करणं, शेजारच्या परिसरामधली जी गावं आहेत जिथे शहरं उभी राहत आहेत त्या गावातल्या लोकांना सुद्धा शहराच्या समकक्ष, मग त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचं नियोजन असेल, रस्ते गटारं असतील, सांडपाणी वाहून जाण्याची यंत्रणा असेल, तिथे सुद्धा बगीचे मैदानं असतील, या सगळ्या सुविधा त्यांना देणं याच्यावरती माझा भर असणार आहे. आणि पाणी हा एक महत्त्वाचा घटक झालेला आहे आता. मग महापालिका असू द्या, शेजारचा परिसर असू द्या, याच्यासाठी नवे स्रोत निर्माण करणं, शेजारच्या परिसराच्या स्रोताच्या माध्यमातून शहरवासियांना शाश्वत असा पाणीपुरवठा होणं चांगल्या पद्धतीचा पाणीपुरवठा होणं, त्यांचं जीवनमान उंचावणं याच्याकडे लक्ष देणार.
तुमच्या पक्षाचे नेते Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. तुम्ही स्वतः कोकणातून येता, मुख्यमंत्र्यांकडून कोकणासाठी तुमच्या काय अपेक्षा असतील?
कोकण म्हटलं की आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक विस्तीर्ण असा समुद्र किनारा आहे आणि त्यामुळे त्या समुद्र किनाऱ्याच्या अनुषंगाने येणारं पर्यटन आहे. आमच्याकडे पनवेलमध्ये असलेला प्रबळगड असेल, उरण मतदारसंघातला कर्नाळा असेल, यासारख्या किल्ल्यांना चांगल्या पद्धतीनं पर्यटन स्थळ म्हणून विकसित केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबरीनं घारापुरी याच्या संदर्भामध्ये अधिक सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. रायगड जिल्ह्यामध्ये एकंदरीतरित्या लोकांना मोठ्या प्रमाणावरती जर औद्योगिकरण होणार असेल तर तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. याच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis साहेब हे निश्चितपणानं आम्हाला या दृष्टिकोनातून ताकद देतील याची खात्री आहे.
पुढच्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्यात. पनवेल आणि आसपासच्या परिसरातून भाजपचे लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने निवडून आलेले आहेत. अशा वेळी महापालिकेत पुन्हा भाजपचा झेंडा फडकेल अशी विश्वास वाटतोय का?
मला खात्री आहे की पनवेल महापालिकेवरती पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. पनवेल महापालिका गेल्या पाच सहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं स्क्रॅच पासून म्हणजे अगदी शून्यापासून सुरुवात झालेली आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती या महापालिकेला चांगली ताकद मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुरावा केलाय, भाजपनं पाठपुरावा केलाय, Devendra Fadnavis साहेबांनी पाठपुरावा केलेला आहे आणि त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाखाली ही महापालिका पुन्हा जिंकण्यात कुठली अडचण असणार नाही. आणि अन्य सुद्धा नगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या याच्यामध्ये सुद्धा भाजप महायुती चांगल्या पद्धतीचं यश मिळेल.
तुम्ही सिडकोचं महामंडळ सांभाळलेलं होतं. सिडकोने आता जी गृहनिर्माण योजना आणलेली आहे त्याचे दर आवाक्याच्या बाहेर जातील असं एक सर्वसामान्यांचं म्हणणं आहे. हे दर आवाक्यात आणण्यासाठी काय करता येईल असं तुम्हाला वाटतं?
तर या दृष्टिकोनातून नेमक्या तक्रारी काय आहेत आणि त्या दृष्टिकोनातून इव्हॅल्युएशन होण्याची आवश्यकता आहे. सिडकोच्या अधिकाऱ्यांबरोबर बसून त्याचं इव्हॅल्युएशन होऊ शकतं. पण मुळामध्ये आपण लक्षात घेऊया की खाजगी बिल्डर ज्या वेळेला फ्लॅट विकतो तर त्यावेळेला तो बऱ्याच वेळेला प्रत्यक्षरित्या बिल्टअप एरियाचे पैसे घेतो आणि कार्पेट एरिया तुमच्या ताब्यात देत असतो. हे जे लोडिंग आहे हे लोडिंग सिडको चार्ज करत नाही. हा विषय कदाचित या सगळ्यामध्ये लक्षात घेतला जात नाहीये. खर्च ज्या ठिकाणी अवास्तव झाला असेल, जिथे अतिरिक्त खर्च झालाय आणि तो राहणाऱ्या ग्राहकांच्याकडून वसूल करण्याचा विषय असेल, सिडकोला त्या ठिकाणी अडवून सिडकोच्या माध्यमातून ते दर कमी करणं हे सुद्धा आवश्यक.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. हे होते आमदार Prashant Thakur. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी सुहास शेलार, MahaMTB, नागपूर.